News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या, महत्त्वपूर्ण आणि मनोरंजक घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Ayodhya येथील भव्य राम मंदिराचा लोकार्पण सोहळा 22 जानेवारी 2024 रोजी संपन्न होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षी होण्यासाठी आणि प्रभू श्रीराम यांच्यावर असलेल्या श्रद्धेसाठी सोमनाथ हरबा हा तरुण अहिल्यादेवी नगर ते श्रीराम मंदिर अयोध्या असा सायकल प्रवास करून उपस्थित राहणार आहे. यावेळी सोमनाथ याची सायकल यात्रा श्रीरामपूर शहरातून जात असताना श्रीरामपूरकरांनी सोमनाथचा सत्कार करत त्याला पुढील यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या.
करायचं आहे रामकृष्ण. मी नगरमधून निघलो, आज दुसरा दिवस आहे आपला.
कधी निघाला होता?
2 वाजता निघलो होतो काल रात्री
आता कधी पोहोचणार तू?
आपली इच्छा आहे 22 जानेवारी पर्यंत आपल्याला पोहोचणार.
त्याच्या मागचं उद्दिष्ट काय तुझं?
आपल्या मनातल्या भावना आहे म्हणून आपण तिथपर्यंत चाललो.
चालला मग.
सोमनाथ भाऊ हरबा हे नगर आपलं अहिल्यादेवी नगरहून इथं त्यांचं आगमन झालेले आहे आणि त्यांनी खूप चांगला एक संकल्प म्हणजे युवा पिढीसाठी सोडलेला आहे. आपलं अहिल्यादेवी नगर ते अयोध्या खूप खूप छान एकदम संकल्प आहे आणि युवा पिढीने म्हणजे काहीतरी याच्यातून आपण शिकायला पाहिजे. त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा श्रीरामपूरच्या वतीने व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने.
सोमनाथ भाऊ यांनी जो निश्चय केला आहे अहिल्यानगर टू ते अयोध्या, भाऊला खूप खूप शुभेच्छा देतो आणि याच्या पुढची वाटचालमध्ये काही अडचण येऊ नये.
श्रीरामपूरकरांनी दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करून सोमनाथ हरबा हा आपल्या पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाला आहे. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.